तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आता समोर आलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे आता नियम बदलले. जर ह्या पाच वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ बी दिला जाणार नाहीये आणि जो काही आता पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जर जमा झालेले जरी असतील तर तुमच्याकडून तो पैसा पूर्णपणे वसूल केला जाणार आहे. जर का या पाच वस्तू तुमच्या घरामध्ये आढळल्या आणि तुमच्या घरामध्ये जर आहेत तर तुमच्यापासून म्हणजे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे समोरचे सुद्धा हप्ते तुमचे या ठिकाणी सर्व थांबवले जातील, तुमचा फॉर्मच रद्द होईल. आता कोणत्या या पाच वस्तू आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे पाच नियम कधीपासून लागू करण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे राहिलेल्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते काही बहिणींना या ठिकाणी मिळालेले नाही आहे, तर ते तुम्हाला कधी भेटतील आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं. तर आता जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व बहिणींना या ठिकाणी पैसे डबल मिळणार आहेत. तर डबल हप्ता या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे, त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर डिटेलमध्ये जी काही माहिती समोर आलेली तीच मी तुम्हाला सर्व माता आणि बहिणींना देणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि सर्वप्रथम तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब बटन डायरेक्टली तुम्ही दाबूनच ठेवायचं आहे, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, मी तुम्हाला कोणत्या बहिणींना पैसे कधी भेटणार आहे हे तुम्हाला मी नंतर सांगेल. त्याच्या अगोदर तुम्हाला हे पाच नवीन जे काही वस्तू आहेत या तुमच्या घरामध्ये जर असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. अगोदर हे मी तुम्हाला सांगून देतो की कोणाकोणाला पैसे या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे या पाच वस्तूंमुळे भेटणार नाही आहेत. सगळ्यात अगोदर ते लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे अगोदरचा जो काही मुद्दा आहे, आता पंधराशे रुपये काही बहिणींना आलेले आहेत आणि काहींना आलेले नाही आहे. तर ज्यांना पैसे आलेले नाही आहे त्यांना कधी भेटेल ते मी तुम्हाला आता सांगतो आणि या पाच वस्तू कुठल्या आहे, काय कोणत्या आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या की पैसे येण्यासाठी तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे तो कुठून सुरुवात झालेला आहे. भरपूर महिलांना पैसे आलेले नाही आहे, त्याचं नेमकं कारण काय ते मी तुम्हाला सांगतो. आता काही बहिणींचं पाहू शकतात पैसे खात्यात लवकर जमा व्हावेत असं तुम्हाला वाटतंय, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तर आधार कार्ड लिंक लवकरात लवकर करून घ्या आणि केलेलं असेल तर तुमच्यासोबत काय प्रॉब्लेम झालेला आहे की जेणेकरून तुमचे पैसे आले नाही आहे ते मी तुम्हाला आता लक्षात आणून देतो. बघा याच्यामध्ये तसंच ज्या महिलांनी योजनेच्या अर्जात बँकेच्या दोन हजार पंचवीस संयुक्त खात्यात या ठिकाणी पाहू शकतात नवरा बायको नंबर भरला आहे. आता काही बहिणींनी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे काय केलेलं आहे की त्यांनी फॉर्म भरलेला आहे परंतु तिथं जॉईंट खात्याचा नंबर दिलेला आहे, म्हणजे नवरा आणि बायकोचं जे जॉईंट खातं असतं त्याचा नंबर दिलेला आहे. जर तुमचं असं असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी काढावं लागेल, म्हणजे हे तुम्हाला सुधारावं लागेल, कारण तुमचं पाहू शकतात या ठिकाणी असं जर तुमचं असेल तर असं धारकांना पैसे मिळणार नाहीत. यासाठी तुम्हाला तुमचे वैयक्तिक खातं सुरू करावं लागेल, त्याची माहिती अर्जामध्ये भरावी लागेल.
तर खातेसुद्धा तुमचं आधार कार्डशी लिंक असावं. आता महत्त्वाचं म्हणजे जॉईंट खातंवाल्या ज्या काही बहिणी आहेत तर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही आहेत. जर अगोदर आलेले असतील तर याच्या पुढे येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जॉईंट खातं असेल तर त्याच्यावरून तुम्हाला ती माहिती चेंज करायची आणि स्वतःचं सेपरेट वैयक्तिक खातं खोलायचं आणि ते तिथं फॉर्ममध्ये या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. याच्यामुळे सुद्धा भरपूर बहिणींचे पैसे आलेले नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे टोटल पैसे आलेले आतापर्यंत ऐंशी लाख एकोणसत्तर हजार सातशे पंच्याण्णव बहिणींना पैसे आलेले आहेत आपल्या माता माऊलींना. त्याच्यानंतर बघा, नवीन नियम काय देण्यात आलेले आहेत त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे सर्व नियम लागू होऊन जाणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पैसे आले नाही का सर, मला पैसे येणार नाही, मला पैसे आले नाही, हे तुम्हाला विचारायचं काम राहणार नाही आहे. कारण नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. तुम्हाला कुठले कुठले या ठिकाणी वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगून देतोय, त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा व्हिडिओला स्किप करून पाहू नका. सर्वांना रिक्वेस्ट आहे. पाहू शकतात या ठिकाणी पहिला नियम काय की घरामध्ये चार चाकी गाडी तुम्हाला पाहिजेत नको. जर लाभार्थी महिलेच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन, कार, जीप इत्यादी असेल तर कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सक्षम मानले जाईल आणि अशा परिस्थितीमध्ये महिलाचा फॉर्म रद्द होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे सहावा हप्ता तर तुमचा रद्द होणार आहेतच. आता महत्त्वाचं म्हणजे हा झाला पहिला नियम. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही अशा माता बहिणी आहेत की त्यांचे जे काही हजबंड आहेत, जे काही या ठिकाणी त्यांचे पती परमेश्वर आहेत, ते सरकारी नोकरीला असताना त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांना अगोदर हप्ते मिळालेले, परंतु आता काय होणार आहे, आता तुमच्याकडनं जो काही हप्ता तुम्हाला मिळालेला आहे तो पूर्णपणे पैसा या ठिकाणी तुमच्याकडनं वसूल केला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळा पैसा वसूल केला जाणार आहे, कारण वार्षिक उत्पन्न जर दोन पॉईंट पाच सांगितलेलं आहे म्हणजे अडीच लाख, तर तुम्हाला सरकारी योजने जे काही ज्यांचे हजबंड आहे तर त्यांना वर्षाचे ते लाखो रुपये पाच ते सहा लाख प्लस या ठिकाणी वर्षाला रक्कम कमवता आणि त्याच्यामुळे ते योजनेसाठी अपात्र आहेत. अशा बहिणींचा फॉर्म बी रद्द होईल आणि पैसे बी वसूल केले जाणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासोबत हा प्रकार होईल, तुम्हाला पैसे येणार नाही आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, भरपूर बहिणी कमेंट करताय. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी घरामध्ये वातानुकूल यंत्र, आता याचा अर्थ म्हणजे महत्त्वाचं ए सी ही सध्या सुलभ जीवनशैलीची गरज मानली जाते. आता महत्त्वाचं म्हणजे ए सी वगैरे तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, ए सी वगैरे जर तुमच्या घरामध्ये असेल, आता ए सी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाची वस्तू आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणणार आहे तुमच्या घरामध्ये जर ए सी असेल तर त्यांना कुठून भेटणार आहे, तर आता तुमचा जो काही ए सी आहे ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी खरेदी करतात त्यावेळेस बिल येतं, त्याच्यानंतर जी एस टी वगैरे संपूर्ण त्याच्यामध्ये लागून येतं, तर तिथं या ठिकाणी संपूर्ण ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळं सर्वांना हे कळून जाणार आहे. हा झाला दुसरा नियम. त्याच्यानंतर या ठिकाणी दागिन्यांची मोठी प्रमाणावर या ठिकाणी पाहू शकता दागिने. आता दागिने जर तुम्ही काही तुमच्याकडे असतील, आता दागिने ज्यावेळेस तुम्ही खरेदी करतात त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जी एस टी लावली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे बिल फाडतं, ऑनलाईन संपूर्ण प्रोसेस आहे, बिलानुसार तुम्हाला संपूर्ण पैसा द्यावा लागतो. म्हणजे एवढं जर तुमच्याकडे असतील, आता समजा चेन, सोने चांदीच्या वस्तू मौल्यवान असतील, काही जणांकडे महागड्या आहेत, त्याच्यामुळे तुमचा जर असा प्रकार असेल तर तुम्हाला तिथं तुमचा फॉर्म रद्द होईल. हे पाच या ठिकाणी पाच नियम मी सांगत आहे, त्याच्यामधील तिसरा नियम आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी चौथा नियम कोणता आहे? आता समजा लाडकी बहीण योजनेची जी काही गरज आहे, आता लाडकी बहीण योजनेची रक्कम फक्त गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचवणे हा शासनाचा उद्योग आहे, म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी उद्देश आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता समजा तुम्हाला याच्यामध्ये जर समजा तुमच्याकडं या ठिकाणी मोठे मोठे, आता याच्यामध्ये पाचवी या ठिकाणी हे काय आहे, या ठिकाणी नियम व टीप काय आहे, जर तुमच्याकडं मोठा फोन असेल, आता समजा तुमच्याकडं महागडा स्मार्ट टी व्ही असेल किंवा तुमच्याकडं लॅपटॉप असेल किंवा तुमच्याकडं स्मार्टफोन असेल, आता हे सगळे जर तुमच्याकडं ब्रँडेड असले, आता समजा तुमच्याकडं आयफोन वगैरे आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे लॅपटॉप, टी व्ही इतके जी वस्तू जर तुम्हाला आहेत आणि त्या जर अडीच लाखच्या पार जात आहे तर मग तुमचासुद्धा या ठिकाणी जो काही लाभ भेटतोय तो याच्यापासून तुम्हाला वंचित केलं जाईल, लाभ तुम्हाला भेटणार नाही आहे. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न काय आहे की तुमच्याकडे जे काही या वस्तू आहेत, पाच वस्तू जर तुमच्या घरात असतील या, तर तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तर I hope मी तुम्हाला या पाच गोष्टी सांगितलेल्या आहे, लक्षात आल्या असतील. या तुमच्या घरामध्ये असेल तर तुमचा फॉर्म रद्द होईल आणि महत्त्वाचं म्हणजे समोरचा जो काही सहावा हप्ता आहे तो तुम्हाला भेटणार नाही आहे. आणि तुम्ही जर शासनाची फसवणूक केली असेल चुकीची माहिती देऊन तरी तुमच्याकडनं तो पैसा वसूल केला जाणार आहे, हे लक्षात तुम्हाला ठेवावं लागेल. आता महत्त्वाचं म्हणजे ही योजना फक्त गोरगरीब, दुर्बल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल बहिणींसाठी काढण्यात आलेली आहे. ही सरकारी नोकरीवाले किंवा या ठिकाणी जे काही ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा लोकांसाठी योजना काढण्यात आलेली नाही आहे. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, ज्या आपले शासन आहेत त्यांनी या ठिकाणी फॉर्मची छाननी सुरू केली आणि छाननीमध्ये जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांनाच पैसे पाठवले आणि बाकीच्या माता बहिणींना पैसे पाठवलेले नाही आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि म्हणून तुम्हाला पैसे आलेले नाही आहे. आता ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी तर काढून घ्या आणि ज्यांना नाही आलेले तर तुमच्यासोबत असा कुठला प्रकार आहे का, याच्यापैकी तुम्ही कुठला तरी नियम या ठिकाणी जो काही नवीन नियम ॲडजस्ट करण्यात आलेला आहे ॲड याच्यामध्ये कुठंतरी बसताय का किंवा या नियमांचं उल्लंघन तुम्ही करताय का, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर काही पैसे आलेले नसतील, तुम्ही याच्या व्यतिरिक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये बसत असाल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर पैसे आलेले नाही आहे काहीच तर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी महिन्यात पैसे येऊन जाणार आहे. ज्यांना आतापर्यंत साडेसात हजार भेटलेले, पंधराशे बाकी, ज्यांना पंधराशे आलेले नाही आहे त्यांना हे पंधराशे आणि दोन हजार पंचवीसमध्ये एकवीसशे असे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहेत. सर्व बहिणींनी हे लक्षात ठेवायचं आहे. बँक खात्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये भेटणार आहेत, म्हणजे जवळपास या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये. I hope लक्षात आले असेल संपूर्ण माहिती. आता तुम्हाला पैसे आले किंवा नाही हे सगळं लक्षात आले असेल. बघा, तुम्हाला पंधराशे रुपये जर नसतील आले तर तुम्ही या नियमांमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला भेटतील आणि जर नाही आलेले तर तुमचा फॉर्म रद्द होईल आणि तुमच्याकडनं तो पैसा वसूल केला जाणार आहे. आणि तुम्ही या नियमामध्ये बसताय आणि पैसा आलेला नाही आहे तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये पैसे भेटतील, टेन्शन घेऊ नका. दोन्ही हप्त्यांचे जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला टोटली भेटणार आहे एकत्र.
आणि ज्यांना कोणाला पैसे आलेले नसतील अजून आणि संपूर्ण प्रोसेस ओके, तर तुमचा आधार लिंक चेक करा. काहींचं जॉईनिंग खातं आहे ते जॉईनिंग खातं काढा. वैयक्तिक खातं या ठिकाणी तुम्हाला सुरू करायचं आहे, तिथं आधार लिंक करायची आहे, तुमच्या खात्यामध्ये ताबडतोब पैसे जमा होतील. आता तुमच्या लक्षात सम सर्व काही माहिती आली असेल. हे नियम उद्यापासून लागू केले जाणार आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की जे नियमामध्ये तुम्ही बसत असाल तेच लक्षात घ्या. जर तुम्ही हे नियम तोडून फॉर्म भरलेला असेल तर तुमचा फॉर्म रद्द होईल, लाभ भेटणार नाही आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. बँक खात्यात पैसे आले असतील, नशीन आले तर आज संध्याकाळपर्यंत येतील. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.